करतो. राज्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, परंतु सुदूर जरी पाऊस नसला तरी हळूहळू आपल्याला पावसाच्या प्रमाणात काही ठिकाणी वाढ पाहायला मिळेल, परंतु काही ठिकाणी पावसात खंड असल्यासारखी स्थिती देखील पाहायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच जर पाहायला गेलं तर आपल्याला बहुतांशी महाराष्ट्रामध्ये आज उघडीप पाहायला मिळालेली आहे, परंतु आज रात्री कोणत्या ठिकाणी पाऊस होईल सविस्तर अंदाज पाहूया. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट येथेच पाहायला मिळेल. जर आता अंदाज पाहायला गेलं तर आपल्याला सिल्लोड, चाळीसगाव या ठिकाणी सध्या उघडीप आहे, परंतु जळगाव, भुसावळ, नावीच्या भागात हलका पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतो. सर्वदूर पाऊस होणार नाहीये, एकदम हलकी स्थिती राहणार आहे, काही ठिकाणी मध्यम राहील. तसेच आपल्याला जोरदार पाऊस जे आहे ते लातूर जिल्ह्यात पाहायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार मुसळधार सरी आज पाहायला मिळू शकतात, हे देखील लक्षात ठेवावे, कारण सध्या स्थितीला पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस एकदम तुरळक भागात जरी असला तरी आज पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी आपण जर पाहायला गेलं तर उघडीप आहे, तर इकडे पाहू शकता खोपोली, खेड, कल्याण डोंबिवली, गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजपूर, कोल्हापूर, कराड या भागात पावसाला सध्या स्थितीला उघडीप पाहायला मिळत आहे. रात्री पावसाचं वातावरण तयार होईल, मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच स्थिती आपल्याला चंद्रपूरच्या भागात पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, वाणी, माकोणा, देसाईगंज, वर्धा, यवतमाळ, आदिलाबाद, ऐसाबादचा भाग, रामगुंडमचा भाग जो असेल, जगतील भाग असेल, या भागात देखील पावसाला वातावरण चांगलं सक्रिय होईल. मध्यम ते जोरदार पाऊस या विभागात पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सुंदरा या भागात पाऊस राहणार आहे, मुसळधार पाऊस होईल. रामपूर, बेल्लमपल्लीचा भाग, मंदमरीचा भाग असेल, पानगाव मोराचा भाग असेल, जयपूर्माचा भाग असेल, मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. रात्री अचानक वातावरणात बदल या भागात होणार आहे, हे लक्षात घ्यावे. तसेच महादेवपूरचा भाग असेल, अनिस्काचा भाग असेल, या भागात देखील ती स्थिती राहील. रामपूर तांदूरचा भाग या भागात, खानजेंगरचा भाग असेल, खडेगाव शिरपूरचा भाग या ठिकाणी, कोरसिनीचा सोनपूरचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे. जो भाग सांगत आहे त्याच ठिकाणी पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता चंद्रपूर चोगुस रोडचा भाग मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यातली त्यात अतिशय मुसळधार पाऊस मोहर्लीचा भाग असेल, कोनगावचा भाग असेल, आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तीव्र असा पाऊस आज रात्रीला अचानक वातावरणात बदल होऊन आपल्याला पाहायला मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्यावे. तसेच पुढे पाहूया तिकडे माजरीचा भाग, वाणीचा भाग असेल या भागात देखील पावसाला वातावरण चांगल्या प्रकारचं तयार होणार आहे. हे देखील आपल्याला स्थिती पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला मध्यम ते जोरदार पाऊस या भागात पाहायला मिळेल. वाणी माजुराच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. वारोराच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस राहील, परंतु मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी तीव्र सरींचा वर्षाव देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. या भागातील शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत, चांगलाच दिलासा मिळणार आहे. वर्धा आर्वी असेल या भागात देखील जोरदार सरी, काही ठिकाणी मध्यम सरी पावसाच्या पाहायला मिळतील. बरबडीचा भाग असेल, देवली पुलगावचा भाग असेल या ठिकाणी देखील भावगोलेगावचा भाग असेल, कलमचा भाग असेल या भागात देखील पावसाला वातावरण तयार होण्याचा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. कोल्हापूर, विदर्भातील कोल्हापूर आहे हे देखील लक्षात घ्यावे, पश्चिम महाराष्ट्रातील नाही. या भागात देखील पावसाला वातावरण तयार होणार आहे. सर्व तालुके घेत आहोत, सर्व जिल्हे घेत आहोत. लाईव्ह शेवटपर्यंत पहा. लाईव्ह पाहत आहेत परंतु अजून लाईक केलेलं नाहीये, लाईक देखील करा. तसेच कोल्हापूर भाग असेल जोरदार पाऊस, देवलीचा भाग आता इथे पाहू शकता. एकदा सविस्तर सांगतो तुम्हाला. जो वर्धा ते सेवगरमचा भाग तसेच पवनारचा भाग असेल या भागात देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या भागात पाहायला मिळेल. काही ठिकाणी चांगल्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील, हे देखील लक्षात घ्यावे. तसेच स्थिती आपल्याला पुलगाव विरोलचा भाग, धामणगावचा भाग असेल या भागात पाहायला मिळेल. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळू शकतात, काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तसाच अंदाज इकडे पुलगाव, घापरचा भाग, फालेगावचा भाग या ठिकाणी पाहायला मिळेल. आष्टी कळंबचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस असा पाहायला मिळणार आहे. चांगली तीव्रता पावसाची आपल्याला पाहायला मिळणार आहे. बऱ्यापैकी पावसाच्या सरी बहुतांश भागात आपल्याला आज दिसून येणार आहे. ती स्थिती आपल्याला इकडे पाहायला मिळू शकते. तो भाग म्हणजे जो फालेगाव पुलगावचा भाग असेल, चांदूरचा भाग असेल, धामणगावचा भाग असेल, जामिनीचा भाग असेल या भागात देखील पावसाळी वातावरण राहील. सकाळपर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. तसेच पुढे पाहूया तिकडे आर्वी मोजरी आष्टीचा भाग या भागात पाऊस राहील. धरणी बुरहानपूर खंडवा या भागात पाऊस राहणार आहे. तसेच इकडे बुरहानपूर जळगाव शिरपूर हलका पाऊस राहील, सर्वदूर पाऊस होणार नाही हे देखील लक्षात घ्यावे. नंदुरबार वलसाड मालेगाव नाशिकचा भाग छत्रपती संभाजीनगर हलका पाऊस झाला तर होईल, सर्वदूर पाऊस होणार नाही. हलक्याच पावसाची शक्यता सध्या स्थितीला दिसून येत आहे. एकदम तुरळक भागात असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पुढे पाहूया तिकडे पुढे जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला आपल्याला मध्य महाराष्ट्रात पावसाची उघडीप जरी पाहायला मिळत असली तरी आता पुढील काही वेळात म्हणजे काही तासात आपल्याला या ठिकाणी बदल पाहायला मिळणार आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात जोरदार आगमन पावसाचं या भागात देखील होणार आहे. तसेच पाहायला गेलं तर तोपर्यंत काही भागात आपल्याला खंड पाहायला मिळू शकतो, म्हणजे काही ठिकाणी मध्यम पाऊस देखील होईल, परंतु सर्वदूर पाऊस होणार नाहीये हे देखील लक्षात घ्यावे. जालन्यात पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. आर्वी तुरळक ठिकाणी आज रात्री पाऊस राहील अशी शक्यता दिसून येत आहे. तसेच इकडे अकोला कारंजाच्या भागात पाऊस राहणार आहे. यवतमाळच्या भागात देखील पाऊस राहणार आहे. मध्यम ते जोरदार अशा सरी पावसाच्या पाहायला मिळतील. अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण अचानक वातावरणात बदल तयार झालेला आहे. मुसळधार पाऊस या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता जे भाग सांगतो तिथेच पाऊस होणार आहे हे लक्षात घ्या, नाहीतर हवामानामध्ये पाऊस ज्या ठिकाणी सांगितला नाहीये त्या ठिकाणी तुम्ही म्हणताल. आता काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की बीड जिल्हा सांगितलाय तर बीड जिल्ह्यात पाऊस झालेला नाहीये. मी आधीच सांगत आहे, तुरळक भागात पावसाची शक्यता सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. सर्व दूर पाऊस होणार नाहीये. घाटंजीचा भाग असेल या भागात देखील पावसाला वातावरण तयार होईल. घाटंजीचा भाग मध्यम पाऊस राहील. मोहोडाचा भाग असेल मध्यम पाऊस राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी अशा पाहायला मिळू शकतात. तसेच जामोदा या भागात देखील पावसाला असं पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. चांगलं वातावरण पावसाचं या भागात देखील आपल्याला दिसून येत आहे. तसेच पुढे पाहूयात, आता सविस्तर अंदाज घेत आहोत. जामोदा वाडकी पुणेचा भाग असेल, कारंजीचा भाग असेल या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल. हा अंदाज देखील लक्षात घ्या. रुईच्या भागात देखील दमदार असं पावसाचं आगमन होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात आज रात्रीला चांगलं पावसाचं आगमन होणार आहे हे देखील लक्षात घ्या. मध्यम ते जोरदार असा पाऊस पाहायला मिळेल अशी शक्यता आता सध्या स्थितीला दिसून येत आहे. नेर, दरवा, कारंजा, मंगळूरपीर, डिग्रस पर्यंत, रुईपर्यंत, कापपर्यंत चांगलं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पाहायला मिळू शकतो. चांगल्या सरी आपल्याला पावसाच्या ज्या आहेत ते पाहायला मिळू शकतात असा अंदाज आहे. सध्या स्थितीला ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर असा पाऊस सध्या स्थितीला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील होणार आहे अशी शक्यता सध्या स्थितीला दिसून येत आहे. काही ठिकाणी पाहायला गेलं तर पावसात उघडीप जरी आता पावसात उघडीप असली तरी पुढील काही तासातच पावसाचं आगमन राज्यातील बहुतांश भागात होणार आहे. अठ्ठेचाळीस तासात पाऊस जोर पकडणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस जे आहे ते पाहायला मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता आता आता सध्या स्थितीला पाहायला मिळणार पाहायला गेलं तर एक कमी दाबाची शक्यता आपल्याला नंतर पाहायला मिळू शकते. त्यामुळे देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे बहुतांश भागामध्ये. यामुळे पाऊस देखील पाहायला मिळू शकतो असा अंदाज सध्या तरी आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी पावसाच्या देखील पाहायला मिळणार आहेत. हा देखील अंदाज लक्षात घ्यावा. रोजचे रोज अंदाज या चॅनलवरती पाहायला तर मिळत असतात, परंतु सबस्क्राईब नाही केले की तुम्हाला अंदाजाचे अपडेट येत नाहीये. सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. आता पुढे पाहूया तिकडे छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अकोला, जळगाव, नाशिक, सोलापूरचा बराच भाग असेल या भागात पावसाची उघडीप सध्या आहे. तसेच इंदापूर, जत, सांगली, विजयपूर या भागात उघडीप सध्या स्थितीला आहे. आज रात्री या भागात जास्त बदल पाहायला मिळणार नाहीये, सो जोराचा पाऊस पाहायला मिळणार नाहीये हे देखील लक्षात घ्यावे. ही स्थिती आपल्याला जे आहे ते लातूर, धाराशिव एकदम तुरळक भागात जोरदार पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी पाऊस देखील झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळत आहे अशी शक्यता सध्या स्थितीला आहे. आता सध्या जास्त जोर नाहीये, परंतु पुढील काही दिवसात पावसाचा जोर आपल्याला बहुतांश भागात पाहायला मिळेल हे देखील अंदाज लक्षात घ्यावा अशी स्थिती सध्या स्थितीला दिसून येत आहे. आता पुढे जर पाहायला गेलं तर जत, सांगली, विटा, इंदापूर, अफजलपूर, विजयपूर, गोगी, यादगीर, सांगली मध्यम पाऊस आपल्याला अठ्ठेचाळीस तासात पाहायला मिळणार आहे. आगमन पावसाचं होणार आहे. बिदरचा भाग, मेडकचा भाग या भागात, यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस आज रात्री पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. बीड, केज, माजलगाव, परभणीच्या भागात मध्यम पाऊस राहील. एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. यवतमाळ, कारंजाच्या भागात हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. काही ठिकाणी पावसाची उघडीप देखील पाहायला मिळू शकते. हा देखील अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. ही स्थिती आपल्याला सध्या स्थितीला दिसून येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता आर्वी, नागपूर या भागात देखील पावसाची उघडीप पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्री या भागातील आपल्याला जो हिंगणाचा भाग असेल या भागात पाहायला मिळेल. तसेच पुढे जर पाहायला गेलं इकडे जो देशोडी, बोरी, कोकाटचा भाग असेल या भागात देखील ती स्थिती राहील. चंद्रपूर जिल्ह्यात आज रात्री एकदम तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम पाऊस झाला तर होईल, जास्त पाऊस होणार नाहीये. हलका पाऊस चंद्रपूर जिल्ह्यात किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागात पाहायला मिळणार आहे. कालच्या पेक्षा थोडी बरी स्थिती राहील असा अंदाज सध्या तरी दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांना चांगला दिलासा मिळेल. तसेच पाहायला गेलं तर चंद्रपूरचा बराच भाग जे आहे ते आज पावसाने पाहायला मिळेल अशी शक्यता आहे. परंतु काय वाऱ्यामुळे पाऊस टिकणार नाही हे देखील लक्षात घ्या. वाऱ्यामुळे पाऊस जास्त टिकणार नाही. मध्यम सरी, हलक्या सरी, काही ठिकाणी जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळतील असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळत आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे हिंगणाचा भाग असेल, वाढोणा आर्वीचा भाग असेल, तासेगावचा भाग असेल या भागात देखील ती स्थिती पाहायला मिळू शकते. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळतील. जास्त पाऊस सध्या स्थितीला नाहीये. आर्वीच्या भागात जोरदार पावसाचं आगमन होणार आहे. आता जोरदार पाऊस कुठे राहणार आहे ते एकदा तुम्हाला सविस्तर सांगतो. पाहू शकता चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम पाऊस राहणार आहे. एकदम तुरळक भागात मोजक्या ठिकाणी राहणार आहे, हे देखील लक्षात घ्यावे. तसेच अमरावतीच्या भागात हलका पाऊस राहील, काही ठिकाणी मध्यम पाऊस देखील पाहायला मिळेल अशी शक्यता सध्या स्थितीला आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो आता पुढे पाहूयात. जळगाव हलका मध्यम पाऊस, चिखलीचा भाग हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. सर्वदूर पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाहीये. तसेच इकडे जालन्याचा भाग उत्तरेकडील मध्यम स्वरूपाचा पाऊस एकदम तुरळक भागात पाहायला मिळेल. सर्वदूर पाऊस पाहायला मिळणार नाही. तसेच बहुतांश असे भाग आहेत की त्या ठिकाणी अक्षरशः पिके सुकू लागलेले आहेत, परंतु पावसाचं आगमन नाहीये. परंतु काळजी नसावी, पावसाचं आगमन थोड्याच दिवसात होणार आहे. रोजची रोज लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आता आपण इथेच थांबू.